जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 5 ओवी क्रमांक 86 या ओवीचा थोडक्यात मथितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. जैसे पूर्व दिशेच्या राऊळी उदया येताची सूर्य दिवाळी, की एरीही दिशा तियेचे काळी काळीमा नाही. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल की ज्याप्रमाणे पूर्व दिशेला सूर्योदय झाल्याबरोबर इतरही दिशा लख्ख प्रकाशमय होतात आणि त्यांचा अंधार कुठल्या कुठे पळून जातो आणि सर्वत्र सर्व दिशा या प्रकाशमय होतात आणि जणू काही यांची दिवाळी सुरू झाली आहे अशी जाणीव होते. त्याचप्रमाणे ज्याच्या अंतःकरणामध्ये विवेकबुद्धी जागृत झालेली आहे त्या व्यक्तीस सर्व जगत हे विवेकमय आहे याची जाणीव होते. थोडक्यात सांगायचे झाले तर ज्याप्रमाणे सूर्याला स्वप्नात देखील अंधकार काय असतो याची जाणीव होत नाही किंवा चंद्राला स्वतःच्या शीतलतेमुळे उष्णता काय असते ही खूप आठवूनही जाणीव होत नाही, त्याचप्रमाणे ज्याला आयाम आत्मा ब्रह्म याची जाणीव होते त्यास स्वतःसह सर्व जगत हे ईश्वराचे रूप आहे याची जाणीव होते आणि हेच खरे जीवनाचे अंतिम सत्य होय. जय जय रामकृष्ण हरी.